नमस्कार, Kavya's cookingमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारे खान्देशी भागातील कैरीचे गोड आंबट तिखट चवीचे लोणचे कसे बनवायचे, त्यासाठी लागणारा मसाला घरीच कसा तयार करायचा, त्याचे योग्य प्रमाण व लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून कोणकोणत्या टिप्स फॉलो करायच्या, वर्षभर कसे आपण ते स्टोअर करायचे, कशा प्रकारे मुरवायचे, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. त्यासाठी मी 1 किलो कैरीचे तुकडे करून आणले आहेत. तुकडे मी बाजारातूनच करून आणले आहेत, कारण घरी आपल्याला त्याचे योग्य असे तुकडे करता येत नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडूनच तुकडे करून आणायचे आहेत. आणि ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत आणि ते आता आपल्याला 3-4 तास सुकवत ठेवायचे आहे. त्यासाठी प्रत्येक तुकडा असा कापडावर घेऊन तो व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी राहू द्यायचे नाही. असे केल्याने आपले लोणचे जास्त काळ टिकण्यास मदत होते. याच्यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये, त्यामुळे प्रत्येक तुकडा हा व्यवस्थित असा घेऊन पुसून घ्यायचा आहे. आणि आता ही आपल्याला कैरी 3-4 तास सुकवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी कापडावर प्रत्येक तुकडे असे लांब लांब घालून घेतले आहेत. प्रत्येक तुकडे हे पुसून घेतले आहेत आणि 3-4 तास आपल्याला ही कैरीचे तुकडे सुकवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इथे परातीमध्ये मसाला तयार करूयात. परात ही पूर्णपणे कोरडी असली पाहिजे, त्याच्यात पाणी राहता कामा नये. अशी मी इथे 1 वाटी मोहरीची डाळ घेतली आहे. सर्व साहित्याचे योग्य प्रमाण हे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. इथे मी धणे अख्खे वाटून घेत आहे, त्याची पावडर करून घ्यायची आणि तीही काढून घ्यायची आहे परातीमध्ये. मसाला इथे कच्चाच वाटून घ्यायचा आहे, तो आपण भाजून घेतलेला नाहीये. आणि दुसरीकडे इथे पुन्हा आपण अख्खी बडीशेप वाटून घेणार आहोत आणि ती सुद्धा अशी परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे मेथीच्या बिया आणि हिरवी विलायची, दालचिनीचे 2 तुकडे, लवंग, मिरे हे सर्वसुद्धा वाटून घेणार आहोत.
आणि त्याची बारीक पूड करून काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे लसणाचे 2 गड्डे सोलून तेही जाडसर वाटून घेतले आहे. ते लाल तिखट घेतले आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे काश्मीरी रेड पावडर घेतली आहे कलरसाठी. हळद घेतली आहे. मीठ घ्यायचे आहे चवीनुसार. सर्व साहित्याचे प्रमाण हे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही चेक करा. इथे तेल मी तापायला ठेवले आहे. तेल चांगले कडकडीत उकळून घ्यायचे आहे. तर लसणाचा तुकडा मी टाकून बघत आहे, तो थोड्या वेळाने आपल्याला लाल झालेला दिसत आहे. अशा प्रकारे आपण तेल गरम करून घेतले आहे. तेल साईडला काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपण किसलेला गूळ घालून घेणार आहोत. गरम तेलातच घालून घ्यायचा आहे. असे केल्याने गूळ लवकर वितळतो. हे काम सावकाश व व्यवस्थित करायचे आहे, कारण की तेल हे खूप जास्त गरम आहे. आणि पकडच्या साहाय्याने हे आपण मिक्स करून घेऊयात. इथे गूळ पूर्णपणे वितळला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. तेल इथे थोडे थंड झाले आहे. आता ते आपण मसाल्यावरती घालून घेणार आहोत. कडक तेल इथे मसाल्यावरती घालायचे नाही आणि खूप कोमटही होऊ द्यायचे नाही. आपण सर्व मसाले हे कच्चे इथे वापरले आहेत, त्याच्यामुळे असे गरम तेल याच्यावरती घातल्याने मसालेही थोडेसे तळले जातात आणि त्याचा कच्चेपणा दूर होतो. त्यामुळे अशा प्रकारे सर्व मसाल्यावरती थोडे थोडे तेल घालून घ्यायचे आहे. मी इथे सर्व तेल मसाल्यावर टाकून घेतले आहे. त्याचबरोबर तेलाबरोबर गूळही वितळलेला टाकून घ्यायचा आहे याच्यातच आणि सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला तयार करत असताना अख्ख्या घरामध्ये घमघमाट सुटतो, खूप छान सुवास याचा दरवळतो. पाहू शकता मसाल्याला किती छान कलर आला आहे. आता हा मसाला आपण पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत.
मसाला कैरीमध्ये गरम किंवा कोमट घालायचा नाही, तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. गरम मसाला कैरीत घातल्याने कैरीला पाणी सुटते. इथे आपल्या कैरी पूर्णपणे 3-4 तास सुकवून झाल्या आहेत. आता त्या आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
इथे मोठेच भांडे घ्यायचे आहे जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये मसाला मिक्स करता येईल. अशा प्रकारे इथे सर्व कैरी सुकवून घेतली आहे. अशाच प्रकारे कैरी सुकवून घ्यायची आहे, जास्त कोरडी करायची नाही किंवा ओलीही जास्त ठेवायची नाही. अशा प्रकारेच कैरी आपली सुकली गेली पाहिजे. आता आपण याच्यामध्ये मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला इथे पूर्णपणे थंड झाला आहे. मसाला पूर्णपणे थंड झाला आहे की नाही चेक करायचा आहे. कोमटसुद्धा राहता कामा नये, नाहीतर आपले लोणचे जास्त काळ टिकणार नाही. त्यामुळे मसाला पूर्णपणे थंड करूनच कैरीमध्ये घालायचा आहे. आता आपण हा मसाला थोडा थोडा करून पूर्ण कैरीमध्ये घालून घ्यायचा आहे. मी इथे सर्व मसाला कैरीवरती घालून घेत आहे. आणि हा मसाला सर्व आपण कैरीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. इथे मी मसाला सर्व कैरीला लावून घेतला आहे, पाहू शकता. आता तुम्हाला दिसायला हे मिश्रण जरी कोरडे असले तरी आता आपण याला रात्रभर एका सुती कपड्याने बांधून ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी पाहणार आहोत. असे कोणतेही सुती कापड घेऊन ज्या भांड्यामध्ये आपण कैरी मिक्स केली त्याच भांड्याला आपण हे कापड बांधून असेच रात्रभर ठेवणार आहोत. तसेच लोणचे बरणीत भरायचे नाही, असे कापड बांधून रात्रभर ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी पाहायचे आहे. मी रात्रभर असेच ठेवले होते. आता आपण पाहूयात. इथे मी तुम्हाला कापड काढून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता आपले लोणचे काल किती कोरडे दिसत होते आणि आज याला किती तेल सुटले आहे आणि कलरही किती छान आला आहे. खूप तेल सुटले आहे आणि कैऱ्याही आपल्या सॉफ्ट झाल्या आहेत. पाहू शकता किती छान लोणचे इथे आपले तयार झाले आहे. आता तुम्ही कोणत्याही चिनी मातीच्या बरणीमध्ये हे लोणचे वर्षभर स्टोअर करू शकता. याला कोणत्याही प्रकारची बुरशी लागत नाही किंवा लोणचे आपले खराब होत नाही. फक्त लोणचे करण्यासाठी जे काही भांडे वापराल ते पूर्णपणे कोरडे असले पाहिजे, त्याच्यामध्ये पाणी असता कामा नये, नाहीतर आपले लोणचे फार काळ टिकणार नाही. असे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि मी आता हे लोणचे चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवत आहे.
कोणाला जर असे कच्चेच लोणचे आवडत असेल तर ते साईडला थोडेसे काढून ठेवू शकता तुम्ही आणि पाहिजे तेव्हा थोडे थोडे लोणचे काढून खाऊ शकता.
अशा प्रकारे स्टोअर करा आणि दिवसातून एकदा हे लोणचे पूर्णपणे खालून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करा, जेणेकरून हे लोणचे व्यवस्थित मुरले जाईल. आणि तुम्हाला माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.